नमस्कार, मी सौ अनघा श्रीपाद बुरसे. मागील वर्षी म्हणजे 2023मध्ये फक्त महिलांसाठी श्यामल करंडक एकपात्री अभिनय स्पर्धा झाल्या होत्या. या स्पर्धेमध्ये मी द्वितीय क्रमांकाची विजेती होते. सर्व स्पर्धकांमध्ये मी वयाने मोठी म्हणजे 70च्या पुढची होते. पण अर्थातच स्पर्धेला वयाचं बंधन नसतं, फक्त उत्तम अभिनय हेच बंधन असतं आणि ते आपण जर पूर्ण केलं तर आपल्याला नक्कीच बक्षीस मिळतं. गेल्या वर्षी ज्या स्पर्धा झाल्या त्या स्पर्धा झाल्यानंतर परीक्षकांनी मनोगतामधून स्पर्धेसाठी काय काय आवश्यक असतं याचं खूप चांगलं मार्गदर्शन केलं आणि त्याचा उपयोग मला यावर्षी नक्कीच होणार आहे. आणि तुम्हीही भाग घ्या, तुम्हालाही पुष्कळ चांगल्या गोष्टी कळतील. मैत्रिणींनो, काय माहिती का, आपल्या महिलांच्या अंगामध्ये बरेच कलागुण असतात, पण त्यासाठी उत्तम व्यासपीठ मिळणं अतिशय गरजेचं असतं. आता आपण मोठ्या नाटकातनं तर एकदम काम करू शकत नाही, मग आपल्यासाठी ही श्यामल करंडक एकपात्री स्पर्धा हे एक उत्तम व्यासपीठ आहे. फक्त एकपात्री अभिनय स्पर्धा आपल्याला करायची आहे आणि बक्षीस मिळवायचं आहे, त्याच्याकरता ही स्पर्धा आपल्याला सुवर्ण संधी आहे. यावर्षी पण मी भाग घेणार आहे, तुम्ही पण सगळ्याजणी घ्या आणि बक्षीस मिळवा. ही संधी नक्कीच दौडू नका. धन्यवाद.